इकडे चिमण्याची नवीन जागा केली, आपण बघू. तर त्याला बांधून बघितलं मी आजच्या दिवशी इथं की ॲडजस्ट होतोय का गोठ्यात तो, तर होतो ॲडजस्ट, म्हणजे मारतोय वगैरे का वासरांना वगैरे बघितलं तर त्याने आज तर मारलं नाही सकाळपासून. आत्ता सकाळी बांधलंय खायला टाकल्यावर. मग बघूया इथं राहतोय का, म्हणजे त्यांनी साईडला जन वासरांना मारलं वगैरे ना तर मग नाही बांधायचा, आणि नाही मारलं वगैरे तर मग इथं राहून द्यायचं त्याला, किंवा मग गंगाला बांधू इथे चिमण्याच्या जागेवर, कारण की एक जागा शिल्लक झाली ना मायडी गेल्यावर. ह्यांना खायला टाकलं होतं सकाळी तर चांगलं खाल्लंय थोडंफार, तर राखतात सगळे, खाऊ खाऊन आराम चालू होता सगळ्यांचा. काय होतं इथं देवशेनीचा जागा बांधला ना चिमण्या तर मग बैला बैलांची मारामारी लागते, त्याच्यामुळे चिमण्याला इकडं ठेवलं, मध्ये मध्ये एक वासरू ठेवलं. पण बघू चिमण्या हळूहळू मी ॲडजस्ट करून बघणार, इथं बांधून बघणार देवशेनीच्या जागेवर. जर इथं बैला बैलांची जास्त मारामारी नाही झाली तर मग सर्जाला चिटकून ठेवायचं चिमण्या, मारामारी करत असेल तर तिकडं ठेवायचं, किंवा मग माझी तर इच्छा आहे की गंगालाच बांधावं गोठ्यात, चिमण्याला राहून द्यावं त्याच्या जागेवर. तर आपण चाललोय बैल घेऊन पेरायला, पाठीमागे सर्जे आपल्या शेजाऱ्यांचं चालू आहे आहोत तिकडं. बैलांना पाण्यावर आणलंय, पाणी पित आहेत. सर्जा पाणी पिणार चल, ए सर्जा पाणी पी. ह्यांचं झालंय पाणी पिऊन, आणि मी इकडे टिपण बनवून ठेवली. तर आता पेरायला जायचंय आपल्याला, पेरायची मका, मका पेरायची आंब्या शेतात, तर तिकडे जायचं आता टिपण झोपून. सर्जा मस्ती करतोय कारण की तिकडे त्यांनी बैल बघितलेत, तेव्हा तिकडं आपल्या शेजाऱ्यांचा आवाज चालू आहे, तर त्यांचा आवाज बघून ह्याला सुचली मस्ती, तर ह्याची मस्तीच काढतो आज. तर टिफन घेऊन आपण आलो आंब्याच्या शेतात, तर मी पेरणार आहे आता. तर मला पेरता येतं, दोन तीन वर्ष झाले मी हळूहळू शिकलो पेरायचं. तर आपल्याला आंब्याच्या शेतात पेरायची मका, तर मक्याचं बी घेतलंय, आता पेरायला चालू करतो. ओम पण आला माझ्यासोबत, तो घरी बसून तरी काय करेल, तो पण आला सोबत. तर आता मी पेरून घेतो. तर आता अगोदर आपण उभी पाळी घातली, नंतर आडवी पाळी घातली, आता उ उभं पेरायचंय. तर आता करतो चालू पेरायला.
तर हे हे काय वटी घरीच तयार केली मी, म्हणजे छोटी पिशवी होती त्याची. आणि टिफन तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच असेल. आधी काय करतो, आठ तास घेतो, आडवे आठ तास घेतो आणि मग पेरतो. कारण आमचे आमच्या साईडला तर अगोदर पेरणी करताना अगोदर आठ तास घेतात आणि मग नंतर पेरायला चालू करतात. आणि आव आवताचं कसं, आवताचे आठ तास नंतर घेतात आवताणून झाल्यावर. तर चालू पेरायचं, बी संपलं होतं म्हणून इथं थांबलो होतो. तर आतापर्यंत बघा मी एकदम सरळ पेरलंय, सरळ रेषेत. पण आता इथून पुढे सरळ नाही पेरता येणार, कारण की आता झाडापाशी आलोय ना, तर झाडाच्या बाजूने घ्यावं लागतं थोडंसं. मग जिथं राहिले तिथं तिरकं, त्याच्यामुळे आता इथून पुढे तिरकं मिरकं होतं थोडंसं वाकड तिकडं. पण आतापर्यंत मी सरळ पेरलंय आणि बैल पण मस्त चालतात. आता थोडंसं थांबवल्यामुळे चिमण्यामध्ये गेलंय, आता व्यवस्थित चालतं. आता पाऊस पडलाय ना, तर सगळ्यात आधी आपण मका पेरतो, कारण की जनावरांची चाऱ्याची व्यवस्था करायची आणि आपल्याकडे चारा पहिलाच कमी आहे, त्याच्यामुळे अगोदर आपल्याला चारा पेरायचा आहे. आणि मग आणि आता पाऊस पडल्यावर पडायला चालू आहे ना आता, तर महिन्याभरात डाळिंबात पण गवत खायला येईल. महिन्याभराने मग चाऱ्याची टेन्शन नाही. आणि पुढच्या वर्षासाठी आपल्याला भरपूर चारा पेरायचा आहे. पुढच्या वर्षी उन्हाळ्यात म्हणजे चाऱ्याची टंचाई नाही आली पाहिजे, एवढा चारा आपण पेरायचा आहे. थोडा थांबलो होतो तर सरच्या तर रोध पण करायला लागला. आता नाही इथपर्यंत पेरत आलं, एवढं काळं शेत दिसते ना ते पेरलंय, इथपर्यंत पेरलंय. हे वेळोवेळी बघावं लागतं. खाली हे हे पाईप आहे ना नळा, तर हे ब्लॉक होतं का खालून बघावं लागतं, म्हणजे कडीला कधीतरी थोड्या वेळाने चेक करायचं लक्ष झाल्यावर की ब्लॉक झाला का कुठला नळा. कधी कधी जागेवर वळले ना बैल तरी हा फण आहे ना खालचा, तर तो रिवर्स येतो थोडासा आणि त्याच्यात माती बसते, तर मग ब्लॉक होतो कधी कधी, त्याच्यामुळे लक्ष द्यावं लागतं. आता उगवल्या बघू मी कसं पेरलंय. थोडंसं जे बैल आहेत थोडंसं वाकडं तिकडं होतं आणि आंब्याचे झाड आहेत ना मध्ये, त्याच्यामुळे वाकडं तिकडं होतंच. आणि चिमण्या लहान बैल आहे, एक लहान मोठा बैल आहे, त्याच्यामुळे व्यवस्थित पेरता येत नाही. तरी बघू उग उगवलं ना मग उगवल्या बघू कसं पेरलंय ते, तेव्हाच कळेल.
इथवर पेरत आलोय, तिकडच्या कडे बसून पेरत आलोय इथवर. तर आता संपलंय बी, मग तोपर्यंत पप्पा आता बी आणतायत. तर आपण जे पेरले आतापर्यंत ती होती मका, तर मक्याचं बी संपलंय. आता पप्पा कडवळचं बी आणतील. कडवळ म्हणजे ज्वारी, ज्वारीचं बी आणते आणतील. ज्वारी ह्या टायमाला पेरायला जमत नाही, म्हणजे पेरली तर कणसं येत नाही त्याला, कणसात बी भरत नाही ना, त्याच्यामुळे कडवळ म्हणतात ह्या ज्वारीला. तर कडवळ किंवा बाजरी आणतील. तोपर्यंत बैलांना देतो विसावा इथं. आणि पेरताना काय करायचं, अशी मूठ पकडायची ह्याची, मकेची किंवा जे बी असेल ते मूठ पकडून इक इकडं धरायची. आणि जे आपलं मिडलचं बोट आहे ना, तर थोडंसं ते ढिल्लं करायचं आणि व्हायब्रेशनने बरोबर बी पडतं. बी पडायला पाहिजे. हे हे जे पिंक कलरचं आहे ना, गुलाबी कलरचं, ह्याला वटी म्हणतात. त्या वटीला इथं सेंटर दिलं आहे, तर त्या सेंटरवर बी पडलं पाहिजे. मग सेंटरवर बरोबर असं सेंटरवरती हात पकडायचा. बैल चालण्याचे जे व्हायब्रेशन होतं ना या टिफनीला, तर त्या व्हायब्रेशनने बरोबर बी असं पडतं, ते बरोबर प्रत्येक तिन्ही बोळात समान बी जातं. जर ह्याची लेवल लावण्यात चुकली ना बसवताना, तर बी एका साईडला पडतं. ह्याची लेवल पुढे मागे किंवा लेवल बिघडली तर बी एका साईडला पडतं. ती लेवल व्यवस्थित असेल ना तर ते मग व्यवस्थित बी तिन्ही बाजूनी सारखं पडतं आणि व्यवस्थित पडतं. आणि जर मोठं बी असेल ना तर जास्त प्रमाणात सोडावं लागतं, आणि छोटं बी असेल ना तर कमी कमी सोडायचं, थोडं थोडं सोडायचं. सोडायचं म्हणजे मोठे ना थोडीशी ढिल्ली करायची, बरोबर पडतं ते व्हायब्रेशनने. आणि डाव्या हाताने पण पेरता येतं, म्हणजे दोन्ही हाताने पेरायचं. डाव्या हाताने पेरत जायचं. ह्या डाव्या हातातली मूठ संपत गेली ना की मग परत मग संपत म्हणजे थोडी संपत आली की लगेच परत उजव्या हातातली घ्यायची, ती चालू करायची. परत मग डावा हात खालून भरून घ्यायचा, परत मग उजवा हात संपला की परत डावा हात पकडायचा. आणि बैल व्यवस्थित चालतात. बैलांनी कळतं ना ह्या सरीवर जिथं सर्जाच्या दोन्ही पाय आहेत ना तर तिथं बैल चालला पाहिजे, मग व्यवस्थित अंतर राहतं. तर सर्जा जिथं पाय ना तिथं एक काकरी आहे, तर ही काकरी त्याचा मागचा पाय पण तिथं काकरीत आहे, त्या दोन्ही काकरीत वीतभर अंतर राहते. तर इथं बरोबर चालते टिफन. आणि ह्या दोन्ही इथं इथं बी पडते आणि इकडं बी पडते, ह्या दोन्हीत पण एक वितीचं अंतर राहते, तर बरोबर सार लेवलने पडते. आणि बैलांचा कासरा धरायची गरज ना, बैल इथं इथं ठेवायचे, बैलांचा कासरा इथं वटीला लावून ठेवायचा. हा जर नवीन बैल असेल ना तर तिरकं मिरकं येतं. गेल्या वर्षी चिमण्यानी कसं सगळं तिरकं मिरकंच केलं होतं वाकडं तिकडं, पण तसं होतं. पण घरचे घरी काय नाही, ॲडजस्ट होऊन जातं आणि बैल पण चालायला शिकतो. थोडंसं तिरकं येतं पहिली वेळ चालताना, पण बैलाला पण ॲक्च्युली कळतं की आपल्याला काकरीवर चालायचं म्हणून. आणि रुमण्याची एक गोष्ट सांगतो, रुमणे ना तर हा समोर जे अँगल गेला ना तर तो पाठीमागे अवताला असतो आणि टिफनीला असंच करतात, कारण की आपल्याला पेरताना जवळ चालायचं असतं ना तर असं पायाला वगैरे लागू नये, त्याच्यामुळे हे हा जो भाग आहे ना समोर करतात पेरता वेळेस, आणि ज्यावेळेस आवत आणायचं ना त्यावेळेस हा भाग पाठीमागे करतात.
म्हणजे असं पाठीमाग केलं ना इथं आज आवताला पकडता येतं रुमण्याला हात धरून. आणि हे तर आता एवढी काही गरज नाही फक्त. आणि टिफन उचलायला पण सोपं जातं, आपण असं धरून अशी उचलतो ना बांधावर वगैरे तर सोपं जातं. त्याच्यामुळे हे असं समोर करायचं. ऐक ना सरजा, तर आता घरी येऊन आणली बाजरी, ज्वारीने आणली बाजरी आणली. बाजरी लवकर खायला येते का दीड दोन महिन्यात तर येते, आणि मकाला तीन महिने लागतात खायला यायला. आता फोन देतो पप्पाकडे आणि मी पेरतो. चिमणी आहे सर्ज सर्ज चल. हा, चिमण्या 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 ये चिमण्या चिमण्या. कसं काम करायची बाजरी पेरायची चालू आहे ना, तर ही हातातून लय लवकर पटकन सटकते, लय जाम पकडून ठेवावं लागते, म्हणजे अशी थोडी थोडी सोडावं लागते. मी फक्त असा हात पकडतो तर ते व्हायब्रेशन बरोबर पडतं असं. तर आता काय आहे ना, मी स्वतः पेरतोय ना, तर त्याच्यामुळे आपण दुसरं कोणी पेरायला लागलं ना तर मग तुम्हाला दाखवतो की कसं म्हणजे इथं हात कसा पकडतात. तसं मी गहू पेरताना एक वेळेस दाखवलेलं आहे की गहू जास्त सोडायचा असतो ना दाटवाट, त्याच्यामुळे मी असं गहू पेरताना दाखवलं आहे एका व्हिडिओमध्ये. पण आता नंतर कधी पेरताना आपण क्लिअर दाखवू की इथं असं कसं सोडतात ते बी. तर ज्वारी ना त्याच्यामुळे जास्त पडते, त्यामुळे हळूहळू थोडी थोडी सोडायची. मी पूर्ण शेत मऊ आहे ना, म्हणजे दगड आहेत, पण मी पूर्ण बिना चपलीचं चाललो आहे. बिना चप्पल, चप्पल घातली ना तर ओलं शेत आहे ना, पटकन चालता येत नाही, त्याच्यामुळे चप्पल घातलीच नाही. तिकडं स्टार्टिंगलाच काढून ठेवली, तर मग जाताना घालायची. आता मी एवढं पेरायचं तर झालंय, म्हणजे जस्ट आता रिटर्न यायचं आहे की मग पेरायचं तर होतंय. आणि जिथं ह्या आंब्याच्या पट्ट्यामध्ये राहिले ना मध्ये मध्ये, तर जेव्हा जिथं जिथं आपण पेरलं नाही तिथं, तर तिथं पप्पांनी बाजरी विस्कटली, मग तिथं पेरायचं नाही, डायरेक्ट आवत आणायचं. म्हणजे आवत आणता वेळेस तिथं आवत आणायचं मध्ये, पण पेरायची गरज नाही. आता माझं पेरायचं झालं, जस्ट मी रिटर्न गेलो ना की पेरायचं झालं. मग आता जातो, दुपार करतो, मी जेवण करतो, बैलांना खायला टाकतो आणि मग परत बैलांना खायला टाकून परत हे टिफन आहे ना, तर ह्याचंच आवत बनवतो. हे लोखंडी टिफन आहे, याच याचंच आवत होतं, तर याचा आवत बनवतो आणि मग परत दुपारून मग बैल घेऊन यायचे, मग आवत आणायचं. आवत आणायचं म्हणजे त्याला रासण्या म्हणतात. तर मग रासण्या घ्यायच्या. तर मला वाटतं आज होईल रासण्या वगैरे घ्यायचं, तर बघतो मी. तर पेरायचं तर झालंच म्हणायचं. आपलं जे गवत आहे ना जनावरांसाठी आपण शेतात लावलं आहे, तर ते आता हिरवं व्हायले, म्हणजे पाऊस पडल्यापासून ते उगून यायले, चांगलं हिरवं व्हायले. तर आपल्या शेजाऱ्यांची पण चालू आहे शेताला मशागत, तर ते आवत आणतायत. छान चालू आहे. तिकडं चालू आहे आपली अद्रक लावायची, अर्ध्यापर्यंत झाली अद्रक लावून. तर पाच वाजलेत, बैलांना तर आलं कीच खायला टाकलं होतं, पण बाकी यांना गायांना खायला टाकले. आणि पाठी घेऊन चालले वासरांना. गंगाला पण खायला ठेवले. आता ह्या जोडीसाठी आणली पाठीत कुट्टी. तर मस्त खातात, पण हरण्या नांद्याला मारतो. नंतर मस्ती करायला लागला ना तर हरण्याला जास्त दूध आहे ना, तर मग तो मारतो नांद्याला. थोड्या टायमाने, आत्ता नाही, आत्ता भूक आहे तोपर्यंत खातो, भूक संपली ना मग मस्ती करतो हरण्या. आत्ता दोघे सारखेच आहेत, पण हरण्याची ग्रोथ फास्ट होईल असं मला वाटते. चालू आहे आंब्याच्या शेतापाशी. तर टिफनीचं आऊत केलेलं आहे मोठं, तर हे सगळ्यात मोठं आवत आहे, ह्याला फरांडे म्हणतात. तर यांनी लवकर पटपट होतं आवत हाणायचं. ऑलरेडी दोन वेळेस आवत हाणलेलं नाही शेताला, त्याच्यामुळे शेत मऊ मऊ झालं आहे. मग त्याच्यामुळे हे लांब कावत हाणलं तरी जमतं. चला आता मी सर्जाला झुपतो. मी फोनवर बोलत होतो तोपर्यंत सर्जाने एवढ्या मोठ्या खळ्या खाणल्यात, सगळे शिंग भरलेत, शिंग डोळे. लय काम नसेल ना तर लय ॲग्रेसिव्हपणा करतो. चला आता त्याला थंड करतो जरा आवताला झोपून. चल सर्जा.
चल. आता आहे ना बैलांची दुपारून साईड बदलतो मी. अगोदर सर्जा उजव्या साईडला होता, आता डाव्या साईडला झुपतो त्याला. रासण्या घेतोय मी, उशीर झाला. फक्त हे आंब्याची लाईन आहे ना, तर हे राहिले, पलीकडची लाईन झाली, फक्त आंब्या दोन्ही आंब्याच्या मधला गॅप आहे ना, पांढरा दिसतोय तो, तर तोच राहिला फक्त. नाही तर इकडचं रासण्या घेऊन झाले आणि इकडचं पण रासण्या घेऊन झाले. टाईम तर फारच झाला, सात वाजून सात मिनटं झालेत, पण उजेड आहे दिसतंय. बैल चांगले चालले. आणि हे ल- फरांडी ना लांब पासे ना लवकर होतं आणि उभं राहून नाही, फक्त मोकळा आवाज घेतो ना, त्याच्यामुळे सोपं जातं, त्याच्यामुळे लवकर झालं. यायला उशीर केला होता मी. आभाळ आलेलं आहे, आभाळ आज दिवसभर नव्हतं, आत्ता आलं आहे. रात्री पाऊस यायलाच पाहिजे, मग हे पेरलेलं उगवल. इकडे इकडं जास्त काळ भ भूर नाही आलेलं, थोडं थोडं आभाळ आले. जास्त असं गडद काळे ढग यायला पाहिजेत, लय मोठे, मग तेव्हा पाऊस पडेलच असं असं सांगता येईल. फक्त एवढंच पांढरा पट्टा राहिला बैलांच्या समोरचा, एक दहा मिनिटात होईल तो, कारण भुईट्या घेतोय ना मी, तर त्याच्यामुळं. आणि घाम पण लय आलाय, सारखे बैल चालवली, कारण झोपायलाच पावणे सहा वाजले होते. घरी पाच वाजता जनावरांना खायला टाकलं, मग आलो शेजाऱ्यांना थोडंसं गप्पा वगैरे मारण्यात उशीर झाला, पावणे सहा वाजले झोपायला. मला माहीत होतं होईल म्हणून, कारण की लांब पास आहे ना त्याच्यामुळं, आणि परत मोकळा चालवायचे त्याच्यामुळं. तर झालेलं आहे. तर मला वाटतं व्हिडिओ इथं बंद करावा, कारण घरचे पण सगळे कामं झाले असतील, जनावरांचं पाणी पाजून वगैरे. चला बैल चालले पुढे, त्यांना खायची घाई झाली. लय उशीर झाला, सव्वा सात वाजलेत, पण प- रासने घेऊन झाल्या सगळ्या. अंधार पडायला सुरुवात झाली आणि आत्ता दहा मिनिटात वातावरण बदललं. आता वारं वगैरे सुटले, आभाळ जास्त आले वर, इकडल्या साईडने आभाळ जास्त आले, पूर्वेकडून वारं सुटले ना. आता आहोत आपल्या गवता शेतात सोडतो. बैलांना पण उशीर झाला आज, तर बैलांना केली सुट्टी, आहोत सोडले आपल्या ऊसाच्या रानात. बैलांना आल्याला बघून मोठे आवाज करतोय. हा वरच्या शेडमध्ये बांधलाय ना, त्याला लवकर दिसतं. आता पाणी पितात बैल, आता पोटभर पाणी पिलेत, कारण दिवस कामाला चाललेत ना, त्याच्यामुळे पोटभर पाणी पिलेत. आज जर रात्री पाऊस आला ना तर मग मी दिवसभर मेहनत केलेला फळ येईल, नाही तर मग धन्यासारखंच होईल, हे पण मग उगवायची नाही. त्याच्यामुळे आज रात्री पाऊस यायलाच पाहिजे. आणि पावसाळा चालू झाला आहे म्हणून पावसाच्या भरोश्यावरच पेरलंय. मग बघू आता मेहनत कामाला येते की नाही. रात्री पावसावरच आहे सगळं, जर रात्री पाऊस आला तरच मेहनत होईल, मेहनत कामी येईल. चल रे साजा.